वजनदार ऊस आहे, फुटव्याची संख्या जास्त आहे, आरामशीर एकराला 80 टन ऊस निघतो. पण या जातीमध्ये थोडंसं साखरेचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं कारखाना धंदा करायचा असेल कारखान्याला तर साखर जास्त निघाली पाहिजे, उतारा जास्त पडला पाहिजे. त्यामुळं आम्ही अशी शिफारस केली की 265 जात लावत असताना 14 महिन्याचा ऊस झाल्यानंतर तो तोडला तर त्याच्यामध्ये साखर उतारा जास्त मिळतो, लवकर जर तोडला गेला तर साखरेचा उतारा कमी मिळतो. म्हणून काही कारखाने थोडे तरी पण नाराज असल्या कारणानं आपल्याला ऊसाच्या नवीन जाती काढाव्या लागल्या आणि त्याच्यामध्ये फुले ऊस 15012 हा एक महत्त्वाचा ऊसाचा वाण आहे. 15012 हा जो क्रॉस केलेला आहे आपण, त्याच्यामध्ये 265 आणि 94008 या दोघांचा क्रॉस केलेला आहे. एक आहे तो मादीवान म्हणून 265 वापरला आणि 9408 हा नरवान म्हणून वापरला. या दोघांचा क्रॉस केला आणि त्या क्रॉसमधून 15012 हा ऊसाचा वाण आपण निर्माण केला. आता या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की तिन्ही हंगामाला चालतो हा, सुरू, पूर्व हंगामी आणि आडसाली. तुम्हाला माहीत आहे सुरू म्हणजे ज्याची लागवड डिसेंबर जानेवारीमध्ये केली जाते, 12 महिन्यात तुटून जातो, त्याला सुरू म्हणतात. ज्याची लागवड जून जुलै 15 ऑगस्टपर्यंत केली जाते, ज्याला साधारणपणे 16 ते 18 महिन्याचा कालावधी लागतो, त्याला आडसाली म्हणतात. आणि आता 15 ऑक्टोबरपासून 30 नोव्हेंबरपर्यंत 15 महिन्याचा ऊस आहे, ज्याची लागवड या कालावधीत केली जाते त्याला पूर्व हंगामी म्हणतात, ज्याला 1.25 वर्ष लागतं, आडसालीला 1.5 वर्ष लागतं, सुरूला 1 वर्ष लागतं. अशा प्रकारच्या तिन्ही हंगामासाठी चालणारा हा जो वाण आहे फुले ऊस 15012. आता याचं एक वैशिष्ट्य आता एक एक आपण टप्प्याटप्प्याने घेऊ. पहिल्यांदा याची कांडी बघूया आपण. इथं आणलेलं आहे का?
नाही, 15012 नाही आणला.
आणला नाही.
त्याची कांडी जी आहे एक सारखी लांब लचक कांडी आहे, सिलेंडर सारखी दंड गोलाकार अशी ही कांडी आहे. हा ऊस जो आहे सुरुवातीला जर लावला आपण 265 लावला, 86032 लावला आणि हा 15012 लावला तर शेतकरी काय करतात, सांगतात अरे माझा 86032 तुझ्यापेक्षा जास्त वाढला, दुसरा म्हणतो माझा 265 तुझ्यापेक्षा जास्त वाढला, तुमचा 15012 मागे चालला. हे असं होतं बांधणीपर्यंत. ऊसाची बांधणी करेपर्यंत हा ऊस थोडासा सावकाश वाढतो, पण एकदा बांधणी झाली का ह्या दोन्ही व्हरायटीला ओव्हरटेक करून तो पुढं जातो. याचा नंतर बांधणीनंतर वाढीचा वेग हा जास्त आहे, पण सुरुवातीला मात्र हा याचा वाढीचा वेग कमी आहे. फुले ऊस 15012 प्रामुख्याने ज्या क्षारयुक्त जमिनी आहेत, चोपन्न जमिनी आहेत, अशा जमिनीमध्ये ऊसाचा दुसरा वाण उगून येत नाही, अशा जमिनीमध्ये हा वाण लावला तर फारच चांगला येतो. म्हणजे चांगल्या जमिनीत तर चांगला येतोच, पण ज्या जमिनीचा प्रॉब्लेम आहे त्यामध्ये सुद्धा हा वाण चांगला येतो. याची जर ऊस जर आपण पाहिला तर याचं पाचट सहज गळून पडते. म्हणजे ते कामगार जे असतात त्यांना पाचट काढण्यासाठी खास कोयता लावायला लागेल असं काही नाही आहे. ऊस तोडला की ते पाचट सुद्धा गळून पडते. याचे डोळे जे आहेत, जसं 265ला फुटवा फुटतो, डोळे फुटतात, त्याला पांगशा म्हणतात, तशी शक्यता याच्यामध्ये हा जर ऊस बाउंड्रीला जर असेल तर त्याच्यामध्ये एका दुसऱ्या ऊसाला पांगशा दिसून येतात, डोळे बटबटीत दिसून येतात. पण याचं ऊसाचं उत्पादन जे आहे ते 265 इतकं आहे. साखरेचं जे उत्पादन आहे, रिकव्हरी जी आहे ती 14% जास्त आहे. आता मी जरी सांगितली साखरेची रिकव्हरी 14% जास्त आहे, तुमचा हा मराठवाड्याचा विभाग आहे, इकडचं हवामान तापमान जास्त असते, त्यामुळे इकडे 2-2.5% रिकव्हरी कमी मिळते. कारखान्याच्या मशिनरीचे काही दोष असतात, काही व्हरायटीचे दोष असतात, काही तापमानाचे दोष असतात, पण ही रिकव्हरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर गेलात तर तिथे मात्र ते 13.5% काढू शकतात. काही साखर आपली त्या पाचटामध्ये किंवा मळीमध्ये, मोलेसिसमध्ये जाते, पण तरीसुद्धा एवढी रिकव्हरी या ऊसामध्ये आपल्याला मिळू शकते. विशेष म्हणजे तिन्ही हंगाम सुरू असेल, पूर्व हंगामी असेल, तिन्ही हंगामामध्ये याची उत्पन्नाची सरासरी चांगली आहे. आता याचं ऊसाचं उत्पादन जर पाहिलं तर साधारणपणे 2 लागवडीचे ऊस आणि 1 खोडवा याची सरासरी काढली. देशात 4 ठिकाणी अभ्यास केला राज्यामध्ये, एक कोल्हापूरला केला, पाडेगावला केला, पुण्याच्या वसंतदादा संस्थेत केला, तिकडे प्रवरानगरला केला, कोल्हापूरला एक ऊस संशोधन केंद्र आहे तिथे केला. त्या प्रत्येक ठिकाणी 2 लागवडीचा ऊस आणि 1 खोडवा, म्हणजे 3 चोक 12, 12 ठिकाणची ही सरासरी काढली तर आपल्याला अडसालीचं उत्पादन मिळाले 164 टन प्रति हेक्टर. मंडळी, ज्या वेळेला 86-032ची आपण शिफारस केली होती त्यावेळेला हेक्टरी त्याचं उत्पादन होते 159 टन. आता हे तर आकडे शेतकऱ्यांनी एकरातच निकाली केले, म्हणजे एकराला पुढे गेले. संशोधन केंद्रामध्ये हे जे आकडे दिलेले आहेत, 2 लागणीचा ऊस आहे, 1 खोडवा आहे, पण लागणीचा ऊसाचा जर विचार केला तर जवळपास 184 टन हेक्टरी उत्पादन मिळालं सरासरी. हेच जर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याकडे आपण गेलो, वैयक्तिक शेतकरी, तर हे एकराला 125 टनापर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच हेक्टरच्या भाषेत जवळपास 275 टन एवढं उत्पादन मिळू शकतो. याच्यावर थोडंसं पांढरं कोटिंग आहे, जात ओळखायला थोडी सोपी आहे. पांढरं कोटिंग आहे. पाचट जर काढलं तर थोडंसं पिवळसर भाग दिसतो. डोळ्याला जर विचार केला तर डोळे गोल आहेत, पण थोडेसे पंचकोनी गोल आहेत. हात लावला डोळ्याच्या पुढे तर खाच लागते, अगदी नॉर्मल खाच लागते. सहसा पटकनी दोघा तिघांना सांगितलं का अरे डोळ्याच्या पुढे खाच आहे का, तर त्यातले दोघं जण म्हणतील आहे, एक जण म्हणणार नाही. म्हणजे अशा प्रकारे न कळत अशी डोळ्याच्या पुढे याची खाच आहे. विशेष म्हणजे याला फुटवा चांगला आहे, याचा खोडवा पण चांगला आहे. 124 टन हेक्टरी खोडव्याचं उत्पादन मिळतं. खोडव्याचं 12 महिन्याचं पीक असतं. सुरू पूर्व हंगामी आणि आडसाली याच्यामध्ये पूर्व हंगामीचा खोडवा जे आहे त्याचं उत्पादन सगळ्यात चांगलं मिळतं. पानं जर पाहिली याची गर्द हिरवी पानं आहेत, तलवारीसारखी अशी सरळ उभी वाढलेली आहे. पाण्याचा ताण सहन करणारा हा वाण आहे. विशेषतः आम्ही ज्या ट्रायल घेतल्या जवळपास 45 दिवसापर्यंत पाण्याचा ताण सहन हा वाण करू शकतो. याचे जे फुटवे आहेत, ऊस वाढल्यानंतर याचा जेठा कोंब मात्र काढायला पाहिजे, नाही तर काय होतं, तुम्ही ऊस वाढलाय आणि दिलाय लावून, काय त्याचे पांगशा काय म्हणतात त्याला, फुटवेच आले नाही, असे काय शेतकरी तक्रार करू शकतात. म्हणून जेठा काढणं हे महत्त्वाचं आहे. साधारणपणे रोपांच्या माध्यमातून जर ऊसाची लागण केली असेल तर 50 दिवसांनी जेठा काढा आणि कांड्यांच्या माध्यमातून जर ऊसाची लागण केली असेल तर 60 दिवसात, 60-65 दिवसामध्ये जेठा याचा काढला पाहिजे. जेठा काढत असताना सुद्धा जेठ्याच्या शेजारी 1-2 फुटवे पाहिजेत. जिथं फुटवाच नाही त्याचा जेठा काढू नका, जिथं एका दुसरा फुटवा आहे त्याचा जेठा काढून घ्यायचा. म्हणजे अन्नग्रहण करण्याची प्रक्रिया ती चालू राहते आणि पर्यायी फुटव्यांची संख्या ही वाढू शकते. अशा प्रकारे फुले ऊस 15012 आहे. याच्या वाड्यावर कूस नाही आहे, त्यामुळे कुठलाही कामगार ऊस तोडायला आल्यावर त्याला वाडं लागतं.